रामदास नामदेव डोके या परिवाराकडून जी सेवा घडत आहे त्याचं नक्कीच परमेश्वर त्यांना अधिकचं फळ देणार यात शंका नाही, असे उद्गार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज डोके यांनी कीर्तन सेवा दरम्यान काढले. श्री रामदास नामदेव डोके RND यांच्यातर्फे श्री क्षेत्र आळंदी सोहळा निमित्तानं दिंडीतील भाविक भक्तांचे एकलहरे येथे दरवर्षीप्रमाणे सहर्ष स्वागत करण्यात आलं. श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मुख्य शाखा मुंबईचा 40वा आणि शाखा कार्यालय एकलहरेचा 21वा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत आहे. एकलहरे येथे श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री रामदास नामदेव डोके यांच्यातर्फे 40 वर्षांपासून दिंडी सोहळ्याची अखंडित सेवा परंपरा सुरू आहे. यानिमित्त 11 नोव्हेंबर रोजी मंगळवारी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी महाराष्ट्रातील नामवंत वारकरी संप्रदायातील कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे सुश्राव्य हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस संस्थेचे चेअरमॅन सौ शारदा रामदास डोके, त्याचबरोबर सल्लागार ॲडव्होकेट शशांक डोके, उपाध्यक्ष कुंडलिक रभाजी चौधरी साहेब इत्यादींनी कीर्तन संपल्यावर निवृत्ती महाराज देशमुख यांचा सत्कार केला. संपूर्ण एकलहरे पंचक्रोशीतील नागरिक, सभासद, ठेवीदार, संस्था हितचिंतक यांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अनेक प्रांतांतून अनेक दिंडी आळंदीकडे प्रस्थान करत आहेत. चार चाकी रथ, त्यावर स्पीकर, रोडने वारीत चालता चालता अभंगात गवळण, भारुडाच्या तालावर भक्तीच्या रसात रंगात डुबून जात आहेत. त्यांच्या परिवाराकडून दिंडीत आलेल्या वारकरी भक्तांचे स्वागताची, जेवणाची संपूर्ण तयारी झाली आहे. त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट शशांक डोके, मुलगी, जावई, त्यांचे नातू, नात इत्यादींनी जेवणाची तयारी केली आहे. भक्त अभंग गाऊन भक्तीच्या वातावरणात दंग होताना दिसत आहेत. रामदास नामदेव डोके परिवाराकडून जी सेवा घडत आहे नक्कीच त्याचं परमेश्वर त्यांना अधिकचं फळ देणार यात शंका नाही, असे उद्गार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी कीर्तन सेवेदरम्यान काढले आहेत. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, एकलहरे, मंचर.
पोरं कुठे? बेवडे गेले, जेलमध्ये गेले, मेले, मेले. आणि तो बाप जर घरात आला आणि मुलानं जर पाणी दिलं तर बापाची ताण वाढते. वा. आणि तोच बाप पोराला म्हणतो, मम्मीला सांग चहा नको, जेवायचं आहे. ही कोट्याधीश जेवढी लोक आहेत त्यांना पाणी द्यायला कोण? गडी. आणि घरात आले का त्यांच्या बायका फ्रीज उघडीत, चहा नाही देत, फ्रीज देणारे 2-3 जण इथंच बसले.
खांब्या त्या खांब्या लगेच गलासन बंद करू. तिला विचारलं खाऊ, त्यांना आहे ना टेन्शन असतं. ते जर पेले नाही ना कुत्र्यावाणी धावतात. आणि एकदा खांब्या पिऊन पडले ना आपल्याला ताण नाही. खाटावर झोपात्यात आणि खाटाखाली सापडतात. अख्ख्या खोलीत तमाशा. लय वकात्या ग बाई, लय वकात्या आणि सारखे चुकात्या. पण एक आहे बाई, किती वकू पाणी मागते नाही. मग कोरड पडली का वकारी चाटी तेवढं बरं आहे. तरी त्यांच्या वागण्यात पहिल्यापेक्षा लई आणि 10 इष्टती मोका पण समाधान नाही. महाराज 4 वाजता बाई उठते, पहाटे 4, दगडाची चूल करते. चूल आहे दगडाची. 5-6 भाकरी थापी ती, दोघंच 6 भाकरी थापी ती, किटलीत कालवून घेती. 4:30ला बैलगाडी रोडला लागली. 11 वाजेपर्यंत 2.5 टन माल चूल करते. त्यांची पोरं खेळायला थळात चपला नाही, हाणत्यात उड्या, भाकरी चट खात्यात, पाणी नळाचंच पितात त्या बाऱ्याच. आणि ते पोरग जर झोपायला लागलं तर त्याच्या आईकडे आयडिया आहे, 3 ऊस घेती, वाड्यानं तोंड बांधती, ऊस खाती, लुगड्यात पोर घालते, नुसतं असं केलं झोपलं पोर लागलं वाडे बांधायला. आपलं पोरग झोळीत घातलं तर आजी झोपली. आणि पोरच आतून म्हणायचं you you गाई. तुम्ही हे काम करणारे माणसांची पोरं पहा, ठणठणीत हो. 11 त्यांना सर्दी नाही, पडसं नाही, काहीच नाही. 11 वाजता बैलगाडी रोडला लागली, 2 लाकडं उभे केले, वरून लुगडं लावलं, 6 भाकरी होत्या, सोरल्या बा दोघांनी धानल्या. बीपी नाही, शुगर नाही, पांढऱ्या नाही, तांबड्या नाही, झटका नाही, काही नाही. आणि आपलं पोर नुसतं 15 ऑगस्टला लवकर उठलं आणि त्यानं फक्त असंच केलं. त्याच्या म्हणजे जाऊ नको शाळेत, तुला सर्दी झाली, ते पप्पांचं रात्री खोकल्याचं औषध उरलं ना, ती 2 चमचे पेतोय पप्पा लवकरच उठाने पडल्यामुळं. आपल्या पोरांशी लाड आहे, नंतर कष्ट करणाऱ्यांची पोरं त्यांच्या इंद्रियाला वळण किती आहे, एक नंबर वळण आहे, एक नंबर. थंडीला खात नाही, पाण्याला खात नाही, काही त्यांना काही होतही नाही लोक आहेत, काही पैसा पिपासू लोक आहेत, ते काही करतील महाराज. मग तुमचं मन स्थिर करायचं असेल तर पांडुरंगाचे पाय पहा आणि पांडुरंगाची सेवा डोके साहेबांनी त्यांच्या पतसंस्थेची भरभराटी तर अजून होणारच आहे, त्यांनी काय करा. आणि या सगळ्या वारकऱ्यांना त्यांच्याकडून अशी सेवा घडो. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.
पुणे जिल्ह्याने विश्वाची आई ज्ञानेश्वरी निर्माण केली. आणि पुणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे, नदीनं गाथा बुडवला नाही, माणसाचा ठेवू शकतो. आणि विशेष स्वराज्याचा निर्माता सुद्धा पुणे जिल्ह्याला नुसता दिला नाही, स्वराज्य मिळवून दिलंय. तुम्ही बारीक अभ्यास करा, सगळ्या जेवढ्या जेवढ्या विद्वत्तेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पुणे जिल्ह्याला आणून दिल्या. एक नंबर कुस्ती पुणे जिल्हा, विद्वत्ता पुणे जिल्हा, शिक्षण पुणे जिल्हा, तमाशा पुणे जिल्हा, कोणतंही क्षेत्र काढा. आजही पहा MPSC, UPSC, NET, SET टॉपचीच पोरं. खेड्यातल्या पोरी कधी तहसीलदार होत्या, खेड्यातल्या पोरगी कधी प्रांत होते का? पण भांडे घासणारीची आणि आऊ टाकणाऱ्याची मुलगी तहसीलदार आहे, तालुका ताब्यात आहे. याचा काही संबंध नाही, पण तीही याला येऊन चिटकली. आणि ती काय म्हणते माहिती का, मला याच्यातच नवरा करायचा आहे. कोणला गेलं बापा मायला. तिने म्हणलं कर बाई, याच्यात काय नवऱ्याला तोटा नाही, तुला लागल तो कर. पण ती म्हणली तसं नाही, माझी आट आहे. काय? माझा नवरा माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, म्हणजे मी त्याची आई असली पाहिजे, आणि त्यालाच माझ्याशी लग्न केलं पाहिजे, म्हणजे मी त्याची बायको असली पाहिजे. बरं बाई. दुसरी आट, मला दिवस नाही गेले पाहिजे, मा नवरा गरोदर राहिला पाहिजे. बरं राहील बाई. बरं तुझा नवरा गरोदर राहिला तर काय होईल? नाही नाही, त्याला एक एक पोर नाही झालं पाहिजे, असं 2 वर्षांनी 3 वर्षांनी नाही, एक खटी झालं पाहिजे. बरं बाई, एक खटी होती, कर सुरुवात. तिनं काय केलं, मायेनं एवढ्या सुंदर शरीरात मी तयार केला, मी मी आणि मी हा, मी नसलो तर कोण वाजवी, मी नसलो तर पेटी कोण वाजवी, मी नसलो तर चाल कोण म्हणत, माझ्यामुळे हे चाललंय. हा मी तयार कोणी केला? मायानं. आणि तिनं काय केलं, मायानं केल्यामुळं तो तिचा मुलगा झाला. कोणचा?
बोंबाला केलं मायेचं. आणि तिनं काय केलं, ते त्याचेच लग्न केलं. आता बाप झाला म्हणजे नवरा झाला, म्हणजे नवरा तोच, मुलगा तोच, झाली मोकळी. आणि त्याला दिवस गेले नवऱ्याला, नवरा राहिला गरोदर, आणि नवऱ्याला एक खती पोरं झाली 12. आणि त्या 12 पोरांमध्ये 6 झाल्या पोरं आणि 6 झाल्या पोरी. आता ऐका, 6 पोरं: काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. 6. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनीषा आणि कल्पना या झाल्या पोरी. ती म्हातारी गेली निघून. कोण? माय. तिने विचारलं का म्हणतात दुसरं घर. माझं एवढंच काम आहे, जीवाला जन्माला घालायचं, त्याला गुंतून मारायचं, त्याला परत मोक्षाक वळू द्यायचं नाही. मग त्याला फक्त जन्माला घालायचं, मोठं करायचं, शाळेत घालायचं, नोकरी लावायचं, लग्न करायचं, बायको करून द्यायची, तिला पोर होऊन द्यायचं, तो मोठं करायचं, त्याला नोकरी लावायचं, त्याचं लगीन करून द्यायचं, त्याची बायको बाळातीन करायची, याला नातू दाखवायचा, आट्याप आणायचा आणि मारायचा, दुसरा म्हातारा तयार करायचा. मला काय काम आहे दुसरं? माझं एवढंच काम आहे. आता बसलेली माणसं सगळी मला आपापलेली लोक आहेत आणि मान हा कर्तृत्वाने कमावा लागतो. तुम्ही अभ्यास करा, एवढे लोक झाले पण अब्दुल कलामांचं नाव लोक आदरानेच घेतात. तुम्ही अभ्यास करा, लय लोक आहेत पण अब्दुल, सगळ्या राजकारण्यांना लोक शिव्या देतील पण अब्दुल कलामांना बोलणारच नाही. का? विद्वत्ता होती, विद्वत्तेबरोबर विज्ञान होतं आणि तो माणूस कोणत्या क्षेत्रात बसला नाही, पण शास्त्रज्ञाच्या यादीत नाव केलं. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये फोटो कोणाचे? अब्दुल कलाम, विवेकानंद का लागले फोटो यांचे? सावित्रीबाई फुले का लागले फोटो? शाहू महाराज का लागले फोटो यांचे? याचे फोटो शाळेत लागले, रस्त्याला नाही, शाळेत लागले. सावरकर शाळेत फोटो आहे, महात्मा गांधी शाळेत फोटो आहे. तुम्ही राजकारणात माणसं पहा, अटल बिहारीची विद्वत्ताच, काही तोड नाही त्या विद्वत्तेला. आता आपली काय शिल्लक एकदाच होतात माणसं. तुम्ही अभ्यास करा पुणे जिल्ह्याचा. ह्या पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती का नाही मुंबईवाल्यांना, स्वतः वग लिहायचा, स्वतः वग लिहायचा, स्वतः गाणे लिहायचे आणि स्वतः गाण्यांना चाली लावायच्या आणि स्वतः पात्र करायचं दत्ता महाडिक.
उसण्या वागावं नव्हतं ते. गाणं तू लिहिन, कविता मी करीन आणि मग तुम्हाला येड्या बांधून पिठी मारून मग आपण शूटिंग करू. ते दिग्दर्शक वेगळं, संयोजक वेगळं असं नाही. पुणे जिल्ह्यातलं मुळात विद्येच्या बाबतीत कोणतंही क्षेत्र घ्या, पुणे जिल्हा अग्रेसर आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.